मित्रांनो नमस्कार, मी Prakash Pohre. आज एका लग्नात गेलो होतो आणि त्या लग्नामध्ये दोन तीन गोष्टी त्या संदर्भामध्ये बोलणं गरजेचं आहे. एक तर आजकाल लग्न सर्व उशिरा लागतात, लोक उन्हाळ्या ताळ्यामध्ये अनेक कामाचे अडकून पडतात. दुसरा विषय असा होऊन जातो की त्या लग्नामध्ये इतक्या तारस्वरामध्ये ऑर्केस्ट्रा वगैरे लावलेला असतो. मुळामध्ये आपण लग्नामध्ये कशासाठी जातो तर सुखदुःखाच्या गोष्टी बोलायला, कुणाला सोयरीक संबंधकाची कामं असतात, काही राजकारणासंदर्भात बोलायचं असतं, पीक पाण्यासंदर्भामध्ये, नवीन बियाण्यासंदर्भामध्ये बोलायचं असतं, इतरही सगळ्या गोष्टी असतात कामाच्या, नोकरी संदर्भामध्ये बोलायचं असतं, सोयीक लग्नाच्या गोष्टी वगैरे ह्या सगळ्या असतात. आणि अशासाठीच आपण लग्न, तेरव्या, गोड जेवणं किंवा जे काही समजा आपण याच्यामध्ये जातो, कुणाच्या मरणामध्ये वगैरे जातो, तर त्यावेळेला आपल्या जाण्याचा उद्देश तोच असतो की लोकांच्या गाठीभेटी होतात, सुखदुःखामध्ये आपण सामील होऊ शकतो. तर हे जे ऑर्केस्ट्रा वगैरे लग्नामध्ये लावणं, याचा अर्थ काय होऊन जातो की त्याच्यामध्ये ह्या सगळ्या चर्चेला फाटा मिळतो, आपल्याला तो नुसता ऑर्केस्ट्रा ऐकत बसावा लागतो आणि त्याच्यानंतर आजूबाजूच्या माणसाशी बोलतासुद्धा आपल्याला येता येत नाही, एवढ्या जोरामध्ये तो ऑर्केस्ट्रा लावलेला असतो. आपण लग्नामध्ये मनोरंजनाकरिता अजिबात जात नसतो. मनोरंजन करायला आपल्या घरी, प्रत्येकाच्या घरी TV आहे, सगळं आहे, आजकाल काही एवढं राहिलेलं नाही आहे. मात्र ऑर्केस्ट्रा वगैरे लावू नका या संदर्भामध्ये मध्यंतरी मी 2-3 लेख लिहिले होते. मात्र हा प्रमाण कमी होण्याऐवजी वाढत चाललेला आहे. दुसरं, आज मला सगळ्यात जास्त संताप एका गोष्टीचा आला आणि तो म्हणजे त्या लग्नामध्ये एवढा उशीर झालेला असताना लग्नाला तिथे शिवाजी महाराजांची आरती, चक्क आरती, जय जय का जय जय हो जय जय हो, जशा पद्धतीने गजानन महाराजांची किंवा यांची सगळी आरती लावल्या जाते, देवीची आरती, तशा पद्धतीने ती आरती लावलेली होती. एक 3 मिनिटाची आरती, त्याच्यामध्ये सर्व लोक उभे राहून टाळ्या वाजवत होते आणि <coughs> चक्क शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर तिथं छोटा पुतळा ठेवला होता, त्याच्यासमोर नवरा नवरदेव हातामध्ये आरतीचं ताट घेऊन त्यांना ओवाळत होते. मला सांगा मित्रांनो, शिवाजी महाराज हा देव आहे का? हे देव नाही आहे, हे तुमचे आणि माझे, तुमचे आणि माझे दैवत आहेत, तुमच्या आणि माझ्यासमोरची प्रेरणा आहे. शिवाजी महाराज चक्क घडले आहेत, ती काही कविकल्पना नाही आहे. तर जो मनुष्य घडला आहे, ज्यांनी या देशामध्ये सुधारणा आणण्यासाठी खूप प्रयत्न केला आणि तेच करत झाल्यामुळे त्यांचा मनुवादी लोकांनी घात करून त्यांना मारलं. आणि आज आपण त्यांच्या संदर्भामध्ये जे काही गोष्टी सांगितल्या जातात की शिवाजी महाराजांना भवानी मातेने तलवार दिली, म्हणजे याचा अर्थ काय आहे, शिवाजी महाराजांचं काही कर्तृत्व नव्हतं, त्यांनी जी काही कर्तृत्व केलं, जे काही त्यांनी शत्रूची खांडोळी केली ती भवानी मातेने केली आहे, भवानी मातेने दिलेल्या तलवारीमुळे झालेली आहे. ते काही तलवारबाजी शिकले नव्हते, त्यांना काही जिजामातेने शिकवलं नव्हतं, तर देवाचा चमत्कार, देवाच्या आशीर्वादामुळे ते करत होते, म्हणून त्यांना दैवी अवतार करायचं, देवाबद्दल लोकांची अजून जास्त श्रद्धा पक्की करायची, असा हा जो काही मनुवाद्यांचा कुत्सित डाव आहे, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आजकाल पेरल्या जात आहेत. शिवाजी महाराजांची मंदिरं उभारल्या जात आहेत 2-3 ठिकाणी. आपले मुख्यमंत्र्यांनी एका मंदिराचं उद्घाटन केलं आणि हे सगळंचं सगळं जे आहे अत्यंत चुकीचं चालू आहे. या सगळ्या गोष्टींचा आपण विरोध केला पाहिजे. शिवाजी महाराज, संभाजी महाराज हे प्रत्यक्ष घडलेली माणसं आहेत. त्यांचं ते स्वतःचं कर्तृत्व होतं. त्यांनी स्वतःच्या मनगटाच्या जोरावर हे शेतकऱ्यांचं राज्य, शेतकऱ्यांच्या सुतळीच्या तोळ्यालाही हात लावू नका असा सक्त आदेश असणारा आपला राजा होता. आणि आपण आपल्या राजाचं कर्तृत्व विसरून त्या माणसाला देव करून टाकणं हा शिवाजी महाराजांचा अपमान आहे, एवढं लक्षात घ्या. आणि अशा पद्धतीच्या चुकीच्या गोष्टी करू नका. 2-3च गोष्टी सांगतो. लग्न वेळेवर लावा, बडेजाव करू नका, दिवस चांगले नाहीत. आणि त्याच्यानंतर लोकांसमोरच्या अनेक समस्या आहेत, कर्जमाफीच्या समस्या असतील, शेतमालाला भाव मिळत नाहीत, शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती अत्यंत कमकुवत खराब होत चालली आहे, कशा कशाला म्हणून शेतमालाला भाव मिळत नाही. आणि असं असताना त्या गोष्टींकडे लक्ष न देता आपण अशा पद्धतीने देवदेव करणं, अयोध्येला जाणं, रामरामच्या ज्या याला जाणं, तर माझं असं म्हणणं ठीक आहे, श्रद्धा असतात सगळ्यांच्या, त्याच्याबद्दल मला काही उगाच छेडायचं नाही आहे. ज्यांनी त्यांनी त्यांच्या श्रद्धा जरूर जोपाव्यात. मात्र हे जे काही सध्याच्या घडीला मनुवाद्यांचं जे चालू आहे, शिवाजी महाराजांचं दैवतीकरण, या अशा सगळ्या गोष्टींपासून दूर राहा. लग्नाला लग्नाचं स्वरूप द्या, लग्नाचं पावित्र्य कृपा करून घालवू नका, लग्न वेळेवर लावा, डीजे बीजे लावू नका, लोकांना चर्चा करू द्या. जे काही समाजात चाललं त्या संदर्भामध्ये इथे जर चर्चा झाली तर निश्चितपणे त्या गोष्टींवर अनेक पर्याय निघू शकतात, असं मी आपल्या सर्वांना सुचवतो. आणि मी माफी मागतो की जर असं आपल्याला वाटत असेल की माझा हा विचार चुकीचा आहे तर सोडून द्या, पण तुम्हाला जर वाटत असेल की मी जे बोलतो आहे ते खरं आहे तर कृपा करून हा माझा व्हिडिओ जो आहे तो लोकांपर्यंत पोचवा, एवढी विनंती करतो. आपली रजा घेतो. धन्यवाद.